हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स आज आपण ना इथे खूप छान एक्सरसाइज पाहणार आहोत. आता ह्या ज्या सगळ्या एक्सरसाइज आहेत ना त्या म्हणजे all age group सगळेजण करू शकतात. खूप जणांच्या कमेंट्स आलेल्या आहेत आणि, आणि सगळ्यात जास्त कमेंट्स मला आलेल्या आहेत ना त्यांचं वय खूप जास्त आहे, पन्नास आहे, साठ आहे, सत्तर आहे. तर तुम्ही याच्यापेक्षा खाली असेल तरी सुद्धा ह्या एक्सरसाइज करू शकता, म्हणजे सगळेजण करणार आहात. मी तुम्हाला इथे खूप सिंपल एक्सरसाइज दाखवणार आहे. तर काय होतं की काही लोकांना जास्त उड्या मारता येत नाही किंवा जास्त उभे राहून एक्सरसाइज करू शकत नाही, खूप थकवा येतो, दम लागल्यासारखं वाटतं. तर त्यासाठीच ना खूप जणांच्या कमेंट सुद्धा आलेल्या की मॅडम आम्हाला खाली बसून अशा एक्सरसाइज दाखवा की जेणेकरून आम्ही इझिली करू शकतो. खूप सोप्या एक्सरसाइज आहेत, जर तुम्ही दररोज केला तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रिझल्ट दिसणार आहे. तुम्ही जर कंटिन्यू सगळ्या एक्सरसाइज ठेवल्या ना दररोज, आता मी माझ्या चॅनलवरती नवीन नवीन एक्सरसाइज व्हिडिओ घेऊन येत असते दररोज, माझ्या क्लासचे असतात, माझे असतात किंवा शॉर्ट्स व्हिडिओ असतात. तुम्हाला काय करायचंय, व्हिडिओ पाहून त्या एक्सरसाइज करायच्या. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, सुरुवातीला करताय तर सगळ्यात पहिल्यांदा एक्सरसाइज व्यवस्थित समजून घ्या आणि हळूहळू तुम्हाला करायचं आहे. सुरुवातीलाच वजन कमी करायचंय म्हणून फास्ट घाई करायला जाऊ नका, त्याचा तुम्हाला वेगळाच परिणाम दिसून येईल. तुमच्या पाठीवरती कमरेवरती जास्त प्रेशर येईल, त्यामुळे जास्त तुम्हाला तिथे कमरेला पाठीला दुखू शकतं. त्याच्यासाठी काय करा, स्टेप बाय स्टेप हळूहळू जा. एक महिना तरी तुमच्या बॉडीला द्या व्यवस्थित एक्सरसाइजला तुम्हाला समजण्यासाठी, कारण आपली बॉडी सुरुवातीला हलकी होणार आहे, तुम्हाला फ्रेश फील वाटणार, एकदम बॉडी पण ना तुमची हलकी हलकी वाटणार आहे तुम्हाला. सुरुवातीला तुमच्या बॉडीमध्ये तुम्हाला हा रिझल्ट दिसणार आहे आणि हळूहळू फॅट लॉस होणार आहे. आता तुम्ही जर बोलाल मी चार दिवस केलं, चार दिवस स्किप केलं, पुन्हा चार दिवस, असं करून चालणार नाही. कंटिन्युअली एक्सरसाइज करा, कधीतरी स्किप होते चालेल. मी तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइज नाही ते दहा दहा वेळा काउंट करून दाखवते, प्रत्येक स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ व्यवस्थित पूर्ण पहा. तर मग चला पाहूया त्या काय एक्सरसाइज आहेत. एकदम सोप्या आणि easy exercise आहे. मी तुम्हाला इथे खाली बसून दाखवणार आहे. आता ज्या लोकांना खाली बसता येत नाही त्यांनी बेडवर बसून करायचं आहे. काय करायचंय, नॉर्मली बसायचंय, मांडी घालायचे. मांडी घालायला जमत नसेल पाय ओपन करताय चालेल, पाय फोल्ड होत नाहीये, गुडघेदुखीचा त्रास असल्यामुळे काही लोकांचे पाय फोल्ड होत नाही, मांडी घालून जास्त वेळ बसू शकत नाहीत, पाय ओपन करून केल्यात तरीही चालतील. आता इथे तुम्हाला सुरुवातीला आपण वॉर्मअप पासून स्टार्ट करणार. मी तुम्हाला सुरुवातीपासून लास्ट पर्यंत सगळ्या एक्सरसाइज दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करायचा नाहीये, पूर्ण एक्सरसाइज पाहायच्या आहेत. श्वास घ्यायचे मानवरती. आता यामुळे काय होणार आहे, तुमच्या जर फेसचा पूर्ण फॅट असेल तो सुद्धा इथे कमी होणार आहे. टू थ्री, श्वास घ्यायचा आहे, श्वासावरती लक्ष ठेवायचं आहे, श्वास सोडत खाली. फोर, तुमची चीन इथे तुमच्या गळ्याला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे, फक्त मानेचीच मुवमेंट करायची आहे, बॉडी हलवायची नाहीये. असं तुम्हाला दहा वेळा करायचंय. खूप इझी आहे, आरामशीर करणार आहात. त्यानंतर डाव्या साईडला ड्रॉप करायची, सॉरी उजव्या साईडला ड्रॉप करायची, त्यानंतर डाव्या साईडला. एक्सरसाइज सुरुवात करताना कधी सुद्धा उजव्या साईडने तुम्हाला सुरुवात करायची आहे आणि असं तुम्हाला दहा वेळा करायचंय. मी तुम्हाला इथे फक्त चार चार पाच पाच वेळा दाखवते, कारण व्हिडिओ मोठा होतो आणि तुम्ही व्हिडिओ ना व्यवस्थित पाहत नाही.
अँड रिलॅक्स. असं तुम्ही दहा वेळा करून घ्यायचं. आता इथेच तुम्हाला नेक रोटेशन करायचं. खूप इझी आहे बघा, एका जागेवर बसल्या बसल्या करणार आहात. टू, जर चक्कर आल्यासारखी वाटते तर हाफ रोटेट करा, असं हाफ केलं तरीही चालेल. असं तुम्हाला वाटत असेल की चक्कर आल्यासारखी, पण तुम्हाला ह्या सगळ्या वॉर्मअप एक्सरसाइज करून घ्यायचे. तुम्हाला क्लॉकवाईज तुम्ही केलं की त्यानंतर तुम्हाला अँटी क्लॉकवाईज, असं तुम्हाला पाच पाच वेळा दहा वेळा करायचंय. अँड रिलॅक्स. समोर हात ठेवायचे. One two three four five. तर नेक्स्ट आपल्याला दोन्ही हात समोर ठेवायचे, बोट एकदम क्लोज ठेवायचे आहेत आणि आपले आपले फिंगर्स आपल्याकडे आतमध्ये स्ट्रेच करायचे. वन, यामुळे तुमचे पूर्ण ब्लॉकेज ओपन होणार आहेत, पूर्ण नसा ओपन होणार आहे. थ्री, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे. असं तुम्हाला दहा वेळा करायचे. आता हे झालं की आता आता इथे आपल्याला एक्सरसाइज करायला सुरुवात करायची आहे. तर आता इथे ना मी तुम्हाला पोट, कंबर, मांड्या, पूर्ण बॅक साईडचा फॅट, हातावरचा, चेस्टवरचा फॅट, म्हणजे ओव्हरऑल तुम्ही खाली बसल्या बसल्या पूर्ण बॉडीचा फॅट कमी करणार आहात. सुरुवातीला दहाचं काउंटिंग करा, दोन दिवस झाले की त्याला पंधरा करा, तीन दिवस झाले की त्याला वीस करा, पंचवीस करा, तीस, तीस तीस करून तुम्ही त्याचे तीन सेट मारायचे. ज्या वेळेला सवय होईल बॉडीला त्यावेळेला, सुरुवातीला घाई करायला जाऊ नका. सुरुवातीला पाच पाच वेळाच करा, पंधरा दिवस तुम्ही कमीच करायचं आहे आणि नंतर स्पीड वाढवायचं आहे. तर आता इथे आपल्याला काय करायचंय, दोन्ही पाय व्यवस्थित ओपन करायचे. आता सगळ्यात पहिली एक्सरसाइज आपल्या कमरेसाठी आणि आपल्या बॅक साईडसाठी असणार आहे. आता इथे एकदम इझी आहे. तुम्हाला काय करायचंय, डावा हात तुम्हाला इथे खाली ठेवायचा आहे, तुमच्या साईडला ठेवायचा आहे आणि हा हात तुमचा उजवा हात तुम्हाला श्वास घेत वरती उचलायचा आहे. पूर्ण हात आहे ना स्ट्रेट ठेवण्याचा प्रयत्न करा, हात बेंड करू नका आणि तुम्हाला इथे होल्ड राहायचं आहे. सुरुवातीला आपण इथे होल्ड राहणार आहोत, हात कानाला टच होऊन आला पाहिजे, पूर्ण प्रेशर तुमचा पाठीला कमरेपासून येणार आहे आणि इथे होल्ड राहायचं. आता तुम्ही इझिली खाली जाऊ शकत असाल तर खाली जाण्याचा प्रयत्न करा, नाहीतर तुम्हाला एवढंच होल्ड राहायचं आहे आणि स्लोली हात खाली. पुन्हा आपल्याला आपला डावा हात श्वासावरती श्वासावरती सुद्धा फ्रेंड्स लक्ष ठेवा. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत खाली, श्वास घेणं आणि सोडणं ही खूप इम्पॉर्टंट आहे फ्रेंड्स. अँड होल्ड, होल्ड राहायचंय, दहा वेळा काउंट करायचंय, होल्ड राहायचंय, पुन्हा रिलॅक्स. आता इथे आपण हीच एक्सरसाइज कंटिन्यू करणार आहोत. एकदम इझी आहे बघा, खाली बसल्या बसल्या करणार आहात. वन टू, एकदा करून तर बघा, नाही तुम्हाला रिझल्ट दिसला तर बघा हंड्रेड पर्सेंट रिझल्ट दिसणार आहे. फक्त रेग्युलरली करत राहा, स्किप करू नका. असं तुम्हाला दहा वेळा सुरुवातीला करायचंय, हळूहळू स्पीड वाढवायचं आहे अँड रिलॅक्स. सुरुवातीला जर तुम्ही आता पहिल्यांदाच एक्सरसाइज केली तर थोडंसं कमरेवरती इथे दुखणार सुद्धा आहे, दुखू द्यात. आपली जेव्हा बॉडी स्ट्रेच होते, आपण हात वरती करतो, पूर्ण बॉडी खेचली जाते, ताण येतो, जो काही फॅट आहे ते खाली असे टायर झालेले असतात, लटकत असतात, ते कमी होणार आहे. बॅक साईडला पण सुद्धा आपला फॅट असा जमा झालेला असतो, तो सुद्धा कमी होणार आहे. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत, एकदम इझी आहे. दोन्ही पाय ओपन करायचे, जेवढे होत आहेत तुम्हाला तेवढेच ओपन करायचे. दोन्ही हात आपल्या कमरेवरती ठेवायचे आहेत आणि आपल्याला समोर वाकायचंय, म्हणजे उजव्या साईडला. इथे श्वासावरती सुद्धा लक्ष ठेवायचंय. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. आता जर तुम्ही पूर्ण खाली जाऊ शकत नसाल, एवढे गेलात तरीही चालेल. One two three four five six seven eight nine ten. आता तुम्ही ज्या वेळेला करणार आहात ना, पूर्ण प्रेशर हा पोटापासून येणार आहे, कमरेपासून येणार आहे, बॅक साईड. आता ह्या एक्सरसाइजचे सुद्धा तुम्हाला दहा दहा असं काउंट करायचे आहेत आणि तीन सेट मारायचे. आता इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. जर पाय जास्त ओपन करता येत नसतील, जेवढे होत आहेत तेवढेच करा. एकदम नेक्स्ट एक्सरसाइज पण एकदम इझी आहे. आता तुम्हाला इथे काय करायचं, दोन्ही हात आहेत ना आपल्या डोक्याच्या इथे साईडला ठेवायचे. श्वास घ्यायचा, श्वास सोडत हळूहळू खाली, पूर्ण खाली वाकू शकत नसाल, हाफ एवढे गेला तरीही चालेल. फक्त तुम्हाला पाठीमागून बॉडी व्यवस्थित सरळ ठेवायची, असं वाकून बसायचं नाहीये. श्वास घेतला, श्वास सोडत खाली. One two three four five six, एकदम इझी आहे बघा, एकदम इझिली करणार आहात. सेवन एट, पूर्ण दाब आहे ना हा पोटावरती येतो. Nine ten and relax. एकदा करून बघा, आठ दिवस करून बघा आणि मला आठ दिवसानंतर कमेंट्स करा. सुरुवातीला दहा केले तरीही चालतील. मी तुम्हाला का सांगते सारखं सारखं की दहा करा दहा करा सुरुवातीला, कारण सुरुवातीला बॉडीला सवय नसते, बॉडी खूप दुखू शकते. त्यासाठी सुरुवातीलाच हळूहळू करा आणि मग त्यानंतर सवय होईल त्यावेळेला स्पीड वाढवा, हंड्रेड पर्सेंट वजन कमी होणार आहे. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आता ही एक्सरसाइज ना आपल्या पूर्ण मांड्यांवरचा, आपल्या पायांवरचा फॅट कमी करण्यासाठी आहे. पाठीमागे हिप्सवरचा सुद्धा कमी होणार आहे. काय करायचंय तुम्हाला, उजवा पाय आहे ना तुमचा, तो तुम्हाला फोल्ड करायचा. फोल्ड केला, दोन्ही हात इथे खाली. आता हा पाय ओपन करायचा. त्यानंतर आपल्याला आपला डावा पाय फोल्ड करायचा आहे आणि आपल्याला पाय आपला पुन्हा ओपन करायचा. वन टू, एकदम इझी आहे बघा, पाठीमागे सपोर्ट घेऊ शकता. Two three four five six seven eight nine ten and relax. एकदम इझी आहे, इझिली करणार आहात. पाय जास्त फोल्ड होत नाही, एवढा झाला तरीही चालेल, असं असं केलं तरीही चालेल. ज्यावेळेला प्रॅक्टिस कराल त्यावेळेला स्वतःहूनच हळू तुम्हाला चार दिवसाने कळेल की तुमचा पाय आपोआपच पुढे येतोय. आता ही एक्सरसाइज झाली की आपण इथे नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. नेक्स्ट काय आहे, आपल्याला आपले दोन्ही पाय सरळ ठेवायचे. ही एक्सरसाइज सुद्धा खूप छान एक्सरसाइज आहे. काय करायचं, दोन्ही हात कमरेवरती ठेवायचे, श्वास घेतला, श्वास सोडत खाली. वन, जेवढं खाली जाऊ शकता इथेपर्यंत जाताय सुरुवातीला चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, इथपर्यंत जा. हात परत पाठीमागे. वन, पूर्ण अप व्हायचंय, खाली जसं वाकून राहायचं नाहीये. Two three फोर, पूर्ण दाब हा पोटावरती येतो, एक नक्की करून बघा, त्याच्याशिवाय तुम्हाला समजणार नाही. Five, six, seven, eight, nine, ten and relax. त्यानंतर इथे आपण ना नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज सुद्धा खूप छान आहे. सुरुवातीला काय करायचं तुम्हाला, पाय ना तुमचे थोडेसे तुम्हाला असे बेंड करायचे, होत नसतील वरती ठेवायला, खाली ठेवले ना तरीही चालेल, असे ठेवला तरीही चालेल. दोन्ही हात तुम्हाला सेम पाठीमागे ठेवायचे. आपल्या हाताने आपल्या मानेला खाली पुश करायचं नाहीये, फक्त हलकेसे सपोर्टसाठी ठेवायचे आणि आपला एल्बो आपल्या नीला टच करण्याचा प्रयत्न करायचा. वन, बघा किती इझी आहे, इझिली करणार आहात. टू, ज्या वेळेला तुमची बॉडी ट्विस्ट होणार आहे, पूर्ण प्रेशर हा तुमच्या कमरेपासून बॅक साईडून पोटापासून येणार आहे, त्यामुळे पोटावरचा कमरेचा जो काही घेर आहे ना, फॅट आहे, तो कमी होणार आहे. वन, एकदम इझी आहे, बघा किती इझिली करणार आहात. टू, थ्री, फोर, फाय, सिक्स, श्वास ना तोंडावाटे सोडत राहा, असं थकल्यासारखं वाटतंय असं करत राहायचं. इथे तुम्ही नॉर्मल ब्रिदिंग सुद्धा ठेवू शकता. श्वास घेत राहायचा, श्वास सोडत राहायचा अँड रिलॅक्स. असं तुम्हाला दहा दहा वेळा करायचं. आता इथे आपण ना नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आज मी तुम्हाला ना या व्हिडिओमध्ये फक्त खाली बसून, तुम्हाला नंतर मी खाली पाठीवरती झोपून, पोटावरती झोपून सुद्धा काही एक्सरसाइज दाखवणार आहे. त्यासाठी मी नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करेन, तो सुद्धा नक्की पहा. आता इथे काय करायचंय, तुम्हाला दोन्ही पाय सरळ ठेवायचे. दोन्ही पाय सरळ ठेवले की आता तुम्हाला इथे दोन्ही हाताच्या मुठी बनवायचे आणि ज्या वेळेला आपण आपले पाय पाठीमागे घेऊन जाणार त्यावेळेला हात सुद्धा आपले पाठीमागे जाणार आहे आणि पाय फोल्ड. वन, टू, थ्री, पूर्ण दाब हा पोटावरती येणार आहे. फोर, फाय, सिक्स, सुरुवातीला थोडं कठीण वाटेल. ए seven, eight, nine, ten and relax. आता इथे तुम्हाला जर पाय वरती उचलत नसेल, म्हणजे तुम्हाला आता खूप त्रास वाटतोय, तर काय करा, हात ठेवा गुडघ्यांवरती आणि वन, टू, पाठीमागे सपोर्ट घेतला तरीही चालेल. थ्री, बघा किती इझी आहे, इझिली करणार आहात. यामुळे पायांना सुद्धा सपोर्ट मिळणार आहे. पूर्ण हा प्रेशर आहे ना मांड्यांपासून येणार आहे, मांड्यांवरचा फॅट खाली तो सुद्धा कमी होणार आहे. पोटावरती ज्यावेळेला पाय जवळ घेऊन येतात त्यावेळेला पूर्ण दाब हा पोटावरती येतो, त्यामुळे पोटाचा भाग सुद्धा कमी होणार आहे. इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आता ही जी एक्सरसाइज आहे ना ही थोडी तुम्हाला सुरुवातीला कठीण वाटेल, थोडा पाठीला कमरेला प्रेशर आहे, पाठीमागे सपोर्ट घ्या आणि केली तरीही चालेल. काय करायचंय, दोन्ही हात वरती, इथे तुम्हाला पाय थोडा वरती उचलायचा, हात खाली. वन, टू, जेवढा उचलतोय तेवढा. Three, four, five, सिक्स, थोडीशी बॉडी तुमची पाठीमागे जाणार आहे. Seven, eight, nine, ten and relax. तर यामुळे काय होणार आहे, पाय वरती उचललात बघा, दाब इथे पोटावरती आला, इथे मांड्यांवरचा फॅट कमी होणार आहे. हात वरती गेल्यावरती हाताची मुवमेंट होणार आहे, हातावरचा फॅट पाठीमागे बॅक साईडचा. ज्या वेळेला तुम्ही पूर्ण शरीराची हालचाल करता ना त्यावेळेला तुम्हाला ना पूर्ण शरीरावरती रिझल्ट दिसत असतो. सुरुवातीला काय होतं की आपल्याला तो दिसून येत नाही, सुरुवातीला बॉडी हलकी हलकी वाटणार आहे, त्यावेळेला समजणार आहे की आपण ज्या एक्सरसाइज करतोय ना त्याचा आपल्या बॉडीमध्ये थोडासा फरक पडतोय. काय होतं की आपली बॉडी खूप सुस्त झालेली असते, खूप आळस, खूप आपल्याला निगेटिव्ह विचार येत असतात, वजन कमी करायचं आहे, टेन्शन घेत बसता. टेन्शन घेण्यापेक्षा ना दहा मिनिटं काढा स्वतःसाठी, अगदीच पाच मिनिटं काढली सुरुवातीला तरीही चालते, पण स्वतःसाठी थोडा वेळ काढा आणि फ्रेंड्स डेली एक्सरसाइज करा, जेवढा वेळ मिळतोय तेवढा. ॲटलिस्ट तुम्ही वॉकिंग केलं तरीही चालेल. सुरुवातीला हळूहळू प्राणायाम सुद्धा करायला लागा. फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अजून आपण नेक्स्ट पार्टमध्ये खाली पाठीवरती झोपून, पोटावरती झोपून पण खूप छान आणि सिंपल एक्सरसाइज पाहणार आहोत. आपण भेटूया अशाच नवनवीन एक्सरसाइज व्हिडिओमध्ये. धन्यवाद.